शेतकऱ्यांचे स्वतःला नेते समजतात. नेहमी कारखान्याची निवडणूक असेल, नेहमी आमदारकी असेल, त्याच्यामध्ये फॉर्म भरणारा आणि विशेष करून या आमदारकीच्या वेळेला ज्या वेळेला विधानसभेचा फॉर्म भरला त्यावेळेला यांचा वेशभूषा जर तुम्ही पत्रकारांनी त्यावेळेला टिपलेली असेल तर ती अक्षरशः ते धोतर घालून वरती जुनी बंडी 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 हातात ऊस घेऊन आले होते. म्हणजे खरा शेतकऱ्यांचा चाहता असणारा माणूस. पण मग या बाजार समितीच्या जमीन खरेदीच्या घोटाळ्यामध्ये कालच्या मोर्चात तुम्ही कुठं दिसला नाहीत, काय सांगाल?
साहेब, आम्ही कालच्या मोर्चामध्ये हजर होतो. जर तुम्हाला पुरावे पाहिजे असतील तर आपले कार्यकर्ते संतोष वाघ, मी सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांना चहा पाजला आणि मी आंदोलनात उपस्थित होतो. आणि
राजा भाऊ, काल मला वाटतं मी त्या व्यासपीठावर निवेदनाच्या भूमिकेत होतो, माझ्याकडे माईक होता आणि जे जे नेते आहेत, मग आता आंबेगाव तालुक्यातून त्या तिथे प्रभाकरराव आले होते, त्यांनाही आपण बोलण्याची संधी दिली, तानाजी शेठ तांबे आले त्यांनाही बोलण्याची संधी, तुम्हालाही बोलण्याच्या संधीसाठी तुमचं नाव माझ्याकडे कागदावर लिहिलेलं होतं, तुम्ही दिसलाच नाही, काय सांगाल?
नाही, गर्दी असल्यामुळे आणि मी लेट झाल्यामुळे मी आतमध्ये आलेलो नाही, पण बाहेर लोकांमध्ये मी होतो, कारण मी श्रोता म्हणून या सभेत होतो आणि मी सुद्धा तुमच्याबरोबर आहे आणि माझा पण तुम्हाला पाठिंबा राहील.
नाही, आम्हाला पाठिंबा आहे की या शेतजमीनचा घोटाळा झालाय, हे चुकीचं झालंय, हे मान्य आहे.
शेत जमिनीचा जो घोटाळा झाला त्याला पण मी जाहीर निषेध करतो, विरोध करतो आणि या पुढील काळामध्ये मी पुन्हा या बाजार समितीला सांगू इच्छितो की आपल्याकडे 13 एकर जमीन शिल्लक असताना ती डेव्हलप करा, तिथं मोठं मार्केट करा, इकडं टोमॅटो मार्केट करा, तिकडं भाजी मार्केट करा, म्हणजे तुमचे वाहतुकीचा प्रश्न मिटेल, सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
आणि 10 एकर
आणि आणि 10 एकर जी जमीन आहे ती सुद्धा तुम्ही खरेदी खत रद्द करा आणि दुसऱ्या ठिकाणी जागा घेऊन हे नाम 1 रुपये नाममात्र दराने शासनाकडून गायरान जमीन जर मिळत असेल तर हा शेतकऱ्यांचा पैसा वाचेल आणि 13 एकर जागेमध्ये चांगलं भव्य दिव्य महाराष्ट्रात म्हणजे नाही जगात असं मोठं मार्केट होईल, यासाठी बाजार समितीने प्रयत्न केले पाहिजे.
गायरान मिळते. तुम्ही राजा भाऊ, तुम्ही यापूर्वी अनेक आंदोलनांच्या माध्यमातून उपोषणाला बसलेले आहे. जर या मुजोर संचालकांनी किंवा सभापतींनी जर ऐकलं नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
नाही, जर ऐकलं नाही तर मी तुमच्यासोबत आहे, उपोषण करू आणि आपण त्यांना हे करू.
नाही, यापूर्वीच्या काळात तुम्ही इतके पोटतिडकीने विषय मांडतात, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी उपोषणाला बसतात, तुमची स्वतःची वैयक्तिक राजा भाऊ म्हणून तुमची भूमिका काय असेल?
आम्ही यापूर्वी कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना पैसे मिळावे म्हणून मी बाजार समितीच्या आवारात का उपोषणाला बसलो होतो, परंतु न्यायप्रविष्ट बाब असल्याने ते सांगतात का कोर्टात गेलेत समोरचा राजरत्न ट्रेडर्स कंपनीचा मालक, त्याच्यामुळं ते न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे ते म्हटले पैसे मिळतील. तरी मी त्यांना सांगितले तुमच्या 70 कोटीची रक्कम शिल्लक आहे, त्या शिल्लक रकमेतून आमच्या शेतकऱ्यांचे पैसे द्या, जेव्हा निकाल लागेल त्यावेळेस ते पैसे तुम्हाला घ्या, अशी मी त्यांना सूचना केलेली. जर शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही तर मी पुन्हा माझं एक मोठं आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
नक्कीच राजा भाऊ, तुमची भूमिका जी स्पष्ट असते ही जर काल व्यासपीठावर स्पष्टपणे दिसली असती तर अधिकचा आनंद या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना झाला असता आणि तुमचे चाहते या तालुक्यात खूप आहेत, ती मंडळी या आंदोलनात आली असती. तुम्ही मग काल कोणाच्या भीतीपोटी किंवा दबावापोटी आला नाहीत?
नाही नाही, भीतीपोटी आणि कसल्या, मला कसली भीती? माझं नाव राजा आहे, मी राजा माणूस आहे, मी बिनधास्त असतो.
मग राजा काल राजासारखा त्या सिंहासनाच्या आजूबाजूला दिसला नाही.
अहो, आम्ही सिंहासनाच्या आजूबाजूलाच होतो, फक्त तुमचं आमच्यावर लक्ष नव्हतं. तुमच्या लिस्टमध्ये गर्दी झाली होती, बोलणारे अनेक लोक होती. म्हटलं आता सगळे बोलतात, मोठी लोक बोलतात, आपण सर्वसामान्य जरा मागं राहू, मग बाहेरची लोक आलती बोलायला, त्यांना बोलू द्या म्हणून मी.
शेतकरी संघाचे अध्यक्ष आले होते.
कोण? आ?
तालुक्यातल्या इतर शेतकरी संघटनांनी
नाही, त्यांचं मी काही सांगू शकत नाही. माझ्या शेतकरी संघटनेबद्दल बोला.
आपली कोणती संघटना?
मी शिवनेरी शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य.
शिवनेरी शेतकरी संघटना या झालेल्या चुकीच्या व्यवहाराच्या विरोधात.
नक्कीच.
धन्यवाद.